आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या सहवासाने शेतकरी आनंदावले. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह संतोषसिंग परदेशी यांनी एकतीस मे शनिवार रोजी अचानक भेटीदरम्यान पोलीस स्टेशन ताडकळस हद्दीतील पिंगळी येथील शेतकऱ्याबरोबर मनमोकळेपणाने संवाद साधला. काही शेतकऱ्यांच्या ते प्रत्यक्ष शेताच्या बांधावर गेले, ते पण कुठल्याही बडेजाव न बाळगता. यावेळी पोलीस स्टेशन ताडकळसचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे हे देखील त्यांच्यासोबत होते. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी प्रत्येक शेत बांधावर जाऊन शेतकरी बांधवासोबत वेळ घालवला. त्यांचे समवेत मनमोकळेपणाने व दिलखुलासपणे विविध विषयावर चर्चा केली. शेतातील विहिरीत पोहण्याचा आनंद घेतला. तसेच शेतातील जांभूळ, भुईमूग, शेंगा, पपई सर्वांसोबत खात खात शेतातील चुलीवरील चहा करून त्यांच्यासोबत आस्वाद घेतला. आमदार बाबाजानी दुर्राणी यांचा आठ जून रोजी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश. मराठवाड्यात मुसब्बी राजकारणी म्हणून ओळख असणारे व मुस्लिम समाजातील एकमेव नेता आमदार बाबाजानी दुर्राणी हे पुन्हा एकदा घड्याळ बांधण्याच्या तयारीत असल्याची जोरदार चर्चा सध्या पाथरी तालुक्यात रंगत आहे. येत्या आठ जून रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याचे संकेत मिळत आहे. त्यांच्या समर्थकांनी या संदर्भातील मेसेज सोशल मीडियावर घडाडून व्हायरल केले आहे. उड्डाणपूल परिसरातील रेल्वे गेट बंद होताच वाहनांच्या रांगा. परभणी शहरातील उड्डाणपूल परिसरातील रेल्वे गेट बंद होताच वाहनांच्या रांगा लागत आहे. त्यामुळे वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी होत आहे. यामुळे या परिसरातून ये जा करणाऱ्या नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. परभणी शहरातील उड्डाणपूल परिसरात रेल्वे गेट असून या ठिकाणाहून दिवसभर वाहनांची मोठ्या प्रमाणावर ये जा सुरू असते. या ठिकाणी रेल्वे गेट बंद होताच वाहनांच्या लांबच लांब रांगा लागत आहे. तसेच अनेक दुचाकी चालक रेल्वे गेटवर खालीहून दुचाकी काढण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. याकडे रेल्वे प्रशासनाने दखल घ्यावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. सेलू शहरात the real fighters टर्फचे उद्घाटन. सेलू शहरात शेख सिद्दीक शेख अय्यूब यांच्या the real fighters turf cricket मैदानाचे उद्घाटन सेलू नगरपालिकेचे सेवानिवृत्त कक्ष अधिकारी शेख अय्यूब भाई यांच्या हस्ते दिनांक तीस मे शुक्रवार रोजी सेलू शहरातील बालू रोड वीटभट्टी परिसरात करण्यात आले. या प्रसंगी मौलाना हाफिज जुनेद नदवी, सामाजिक कार्यकर्ते शेख महमूद सर, शेख साजिद, ॲडव्होकेट पठाण करीम खान, बासितभाई कच्ची, नासेर खान, शेख सईद, शेख मुखीदसह अन्य क्रिपे क्रिकेटप्रेमी नागरिक उपस्थित होते. कृषी विद्यापीठ व सगुना फाउंडेशन यांच्यात सामंजस्य करार. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि सगुना रुरल फाउंडेशन, नेरळ, जिल्हा रायगड यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्यात अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात दोन्ही संस्थांनी परस्पर सहकार्याने शैक्षणिक, संशोधन आणि प्रशिक्षण क्षेत्रात काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. या करारावर विद्यापीठातर्फे संशोधन संचालक डॉक्टर मिर्झा खिजर बेग आणि सगुना रुरल फाउंडेशनचे संस्थापक चंद्रशेखर भडसावळे यांनी स्वाक्षऱ्या केल्या. यावेळी विद्यापीठाचे संशोधन उपसंचालक डॉक्टर हरिहर कौसडीकर, डॉक्टर मदन पेंडके उपस्थित होते. सगुना रुरल फाउंडेशन ही संस्था नैसर्गिक शेतीमध्ये नवोन्मेषी प्रयोगासाठी देशभरात ओळखली जाते. यामुळे विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना सगुना फार्म येथे प्रत्यक्ष प्रशिक्षणाची संधी उपलब्ध होणार आहे. हे प्रशिक्षण पदव्युत्तर तसेच आचार्य पदवीच्या संशोधनासाठी उपयुक्त ठरणार असून विद्यापीठाचे शास्त्रज्ञ सुद्धा सगुना फार्मला भेटी देऊन विविध संशोधन उपक्रमात सहभाग घेतील. सहकार्याच्या या उपक्रमातून संयुक्त संशोधन प्रकल्प तयार करून त्यांना बाह्य वित्तीय संस्थांकडून आर्थिक सहाय्य मिळण्यासाठी सादर करण्यात येणार आहे. त्यामुळे कृषी संशोधन आणि शेती क्षेत्रात नव्या संधी निर्माण होण्यास हातभार लागेल. कार्यक्रमात शेखर भडसावळे यांनी सगुना फार्मच्या कार्याचा सविस्तर आढावा सादर केला. सेलू लॉयन्स क्लबच्या वतीने एकशे दहा रुग्णांची मोफत नेत्र तपासणी. सेलू शहरातील लॉयन्स क्लबच्या वतीने प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी आयोजित मोफत नेत्र तपासणी शिबिरात एकशे दहा रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली असून मोतीबिंदू असलेल्या रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी टप्प्याटप्प्याने परतूर शहरातील दृष्टी लायन्स नेत्रालयात पाठवण्यात येणार असल्याची माहिती लॉयन्स क्लबचे सेलू तालुका सचिव डॉक्टर बाळासाहेब जाधव सर यांनी दिली. सेलू येथील चिरायू रुग्णालयात आज दिनांक एक जून रविवार रोजी हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. नेत्र तपासणीसाठी लॉयन्स नेत्रालयाचे डॉक्टर अशोक पौड, आकांक्षा केवारे, शब्दाली धनले यांनी काम पाहिले, तर शेख फरीद, नीता महाजन, माऊली भाबट, आनंदी काळे, गायत्री साळवे यांनी सहकार्य केले. लॉयन्स क्लबचे सेलू तालुकाध्यक्ष सुयश पटवारी, उपाध्यक्ष अजित सराफ, कोषाध्यक्ष doctor Shailesh Malani, doctor Umesh Gaikwad sir, doctor Anurag Jogdand, Rajendra Saraf, doctor Paresh Binayake, doctor Kundan Raut, Dattatray Solanke, doctor Kailash Awate, doctor Ashish Mehta, doctor Sudarshan Malani, Anup Gupta, Krishna Kate, Jaisingh Shedke यांनी परिश्रम घेतले.
लालपरीच्या वर्धापन दिनानिमित्त जिंतूर येथे प्रवाशांचे स्वागत. जिंतूर येथील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांच्या वतीने जिंतूर आगारातर्फे सत्याहत्तराव्या वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रवाशांचे पुष्प व पेढे देऊन स्वागत करण्यात आले. लालपरी ही ग्रामीण भागातील जीवनवाहिनी ही आधुनिकतेच्या मार्गाने प्रवास करत आहे. आता लालपरीमध्ये चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न सुरू करत आहे. लालपरीत मोबाईल चार्जर, काही घटना टाळण्यासाठी मोठ्या खिडक्या, महिलांना आरक्षण, दिव्यांग नागरिकांना सीटची सुविधा, माजी सैनिक, पत्रकार यांना आरक्षित जादा ठेवण्यात आली. ज्येष्ठ नागरिक व महिलांना तीस टक्के आरक्षित सवलती मिळत आहे. यामुळे नागरिकांचा एस टीचा प्रवास म्हणजेच सुखाचा प्रवास समजला जातो. आज लालपरीचा वर्धापन दिनानिमित्त जिंतूर आगारातर्फे प्रवाशांचे स्वागत करून पेढे वाटताना आगार प्रमुख आनंद चव्हाण, स्थानक प्रमुख रामेश्वर सोनवणे, निरीक्षक शरद पाटील, ग्राहक मंचाचे जिल्हाध्यक्ष गुलाब शिंदे, लिपिक मदन मुंडे, गजानन घुले, शिल्पा टारपे, सुनील घुगे आदींची उपस्थिती होती. सेलू शहरात डॉक्टर बाबासाहेब गोपले यांची जयंती साजरा. क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले यांची बहात्तरवी जयंती सेलू येथील नूतन विद्यालयाच्या हॉलमध्ये एकतीस मे शनिवार रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आसाराम घाटोळ होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून बारवडकर, संजय साळवे, राम जाधव, केशव अवचार यांची उपस्थिती होती. जयंतीनिमित्त सेलू तालुक्यातील मातंग समाजातील मान्यवरांचा सत्कार करून त्यांना शाल, श्रीफळ आणि डॉक्टर बाबासाहेब गोपले यांची प्रतिमा भेट स्वरूप देण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब गोपले यांच्या जयंतीसाठी उत्तम गोपेकर, सटवाजी साठे, अरुण थोरात, बाबासाहेब वाणी, अरुण हिवाडे, महेश गायकवाड, सचिन मुजमुले, अशोक मुजमुले, शेख रसूलभाई आणि अखिल भारतीय मातंग संघातील सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. रहाटी पाटीजवळ झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू. परभणी बसमत रोडवरील रहाटी पाटीजवळ मालवाहतूक पिकअप व कारच्या अपघातात एकाचा मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक एक जून रविवार रोजी पहाटे दीड वाजेच्या सुमारास घडली. मयताचे चुलत भाऊ यांच्या तक्रारीवरून ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नितीन मारोतराव सौकाते, हल्ली मुक्काम औरंगाबाद, राहणार आलेगाव, तालुका पूर्णा हे गाडी क्रमांक एम एच वीस जे व्ही सदुसष्ट अठ्ठेचाळीस परभणी ते बसमत रोडवरील रहाटी पाटीजवळ आले असता माल वाहतूक पिकअप क्रमांक एम एच सव्वीस सी एच शून्य चार शून्य एक यांच्यात अपघात झाला. या अपघातात नितीन मारोतराव सौकाते यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. याबाबत मयताचे चुलत भाऊ यांच्या तक्रारीवरून ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पठाण जावेद खान यांनी केले वृक्षारोपण. सेलू शहरातील आयशा कॉलनीत राहणाऱ्या वृक्षप्रेमी पठाण जावेद खान जिलानी खान यांनी आज दिनांक एक जून रविवार रोजी आपल्या घराच्या अंगणात वृक्षारोपण केले. त्यांच्यासोबत त्यांची चिमुकली दिसत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.